आज छान मच्छी आणली. हे बघा, मोठे मोठे बांगडे एकदम ताजे. आणि ही कोलबी खूप मोठी मोठी कोलबी भेटली छान.
ते दाखवणार.
चला आता ह्याची रेसिपी चालू करूया. आणि ही आमची कोको, हिला अशी मच्छी खायला लागते.
कोको
<laughs> नंतर नंतर छान सोलून निघाली कोलंबी, भरपूर निघाली. ही बघा, आता कोलंबी फ्राय करायची आहे. ह्याच्यासाठी मी आता मसाला तयार करणार आहे. तेव्हा पुढची रेसिपी चालू करूया आपण. हे बघा, छान कोलंबी सोलून निघाली. आता कोलंबी फ्राय करणार, ह्याच्यासाठी मी आता मसाला तयार करणार. ही शंकेश्वरी मिरची, हिला मस्त पाण्यात आता भिजवून घेणार आणि धुवून घेणार ही. त्याच्यात थोडा अख्खा खडा मसाला टाकणार वाटण करण्यासाठी, कोलंबीला लावायला. हे बघा, हे आता धुवून घेणार छानपैकी. हे आता पाण्यात भिजत ठेवली मी. तर ह्याच्याबरोबर अख्खा मसाला घेणार थोडा. हे बघा, ही कोथिंबीर, हे सगळे सुके मसाले आहेत, लवंग, दालचिनी, काळा मिरी, थोडं दगडी फूल, पाच सहा पाकळ्या लसूणच्या आणि हे एक इंच आलं आणि त्याच्याबरोबर ही मिरची. ह्याचं आता मी वाटण करणार आणि हे वाटण लावून कोलबी ठेवणार थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनटं. अशी कोलबी तुम्ही खाल्ली नसेल कधी, करून बघा. आता ह्याचं मी ग्रेव्ही बनव वाटण करते पहिलं. हे आता वाटण करते मी. अजून एक वस्तू सांगायची राहिली, ती म्हणजे ही चिंच. या चिंचेने खूप टेस्ट येते कुठल्याही मच्छीला. ही चिंची चिंच पण वाटणाबरोबर वाटली ना की ती छान लागते, मिक्स होऊन जाते वाटणामुळे मध्ये, त्यामुळे ती मच्छीलाही छान पूर्ण मच्छीला अशी लागून जाते. तर हे आता मी वाटणामध्ये घालणार. हा बघा, हा छान असा मसाला झाला.
याचा सुगंध पण इतका छान येतोय. तर हा कोलंबीला लावून ठेवणार पंधरा वीस मिनटं. ह्याच्यातला अर्धा मसाला ते जे बांगडे आहेत त्याला लावणार. मी बांगड्यांचा व्हिडिओ नंतर बनवणार आहे, पण आता ही कोलंबीसाठी चालली आहे ही रेसिपी सगळी. आता ह्याच्यातली अर्धा मसाला मी त्यासाठी ठेवणार, अर्धा कोलंबीला लावून ठेवणार थोडा एक दहा पंधरा मिनटं, आणि नंतर मग ती फ्राय करणार. छान कोलंबीला हा मसाला आता लावून ठेवते मी एक दहा मिनटासाठी मुरण्यासाठी, त्यानंतर ही फ्राय करणार. त्याच्यात थोडी हळद,
दादाच नाही सांगितलं.
लाल मसाला. आपली कोलंबी मसाला लावून मुरत होती तोपर्यंत मी हे कांदा घेतलेला आहे चॉप करून आणि हे भाकरीला पीठ मळून घेतलेलं आहे. आज भाकरी आलं आणि कोलंबी फ्रायचा बेत आहे. तेल घातलं आहे, कांदा, कढीपत्ता थोडा, हा थोडासा हलका लाल झाला पाहिजे. हा बघा छान हलका लाल झालेला आहे कांदा. तर ह्याच्यात मी कलर येण्यासाठी थोडं फक्त काश्मीरी मिरची टाकणार आहे, थोडा लाल कलर येण्यासाठी. काश्मीरी मिरची पावडरने छान कलर येतो ना लाल. हा बघा लाल. थोडं तेल टाकूया, थोडं.
आपण ह्या कोलबीला अगोदरच सगळं मसाला लावून ठेवलेला आहे, त्यामुळे आता अजून वेगळा टाकायची गरज नाही. फक्त हा लाल कलर येण्यासाठी मी काश्मीरी मिरची टाकले. आणि आता ही कोलबी.
ए उठ, कचरा कचरा काढते ना मी, उठ, चल बाहेर, चल तिथे. कचरा काढते ना मी दिसत नाही. कचऱ्यात जाऊन बसली.
कोलबी मला खूप छानच भेटली आज. मोठी मोठी कोलबी होती ही बघा. तर ही स्लो गॅसवर, मसाला जळला नाही पाहिजे जरा पण, स्लो गॅसवर हिला दहा मिनटं फक्त ठेवायची की आपली कोलबी तयार. हे बघा, छान मोठी मोठी कोलबी होती आणि छान मिळाली मला. ह्याच्यात चिंच आंबट वगैरे आता टाकायची गरज नाही, कारण आपण वाटणामध्येच चिंच घेतले, त्यामुळे ते ऑलरेडी सगळ्याला छान लागलं आहे. मी थोडं आता वरून कोथिंबीर टाकली. ही आपली कोलबी मसाला हे बघा तयार झालेलं आहे खाण्यासाठी. इकडे मी भाकरी टाकते.
कोलंबी उचल.
इतकं अप्रतिम झालंय, तुम्ही सुद्धा करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालंय ते.